तुला प्रीतीच्या फुला दिली हो पागल झाला. तू आवडते मला आवडते सांगून फुला प्रीतीच्या फुला दिली हो पागल. तू आवडते मला घराणी, आवडते लय मला. आवडते मला घराणी ते लय मला. दादा साहेब जय बाळूमामा. बाळूमामाच्या नावाने चांगले. दादा काय म्हणतोय हो पाऊस? काठी लाग बकर पळाले पळायला गेले. वहिनी साहेब जय मल्हार. दादू लय फिरत होतं गोल गोल, तर काय करू, पुन्हा लाईव्ह बंद केली. गणपती दादा नमस्कार. आशिष दादा नमस्कार. वहिनी साहेब जय मल्हार. बोला बोला बाळूमामाचे नाव. दादा साहेब खूप आहे आमच्याकडं, रिमझिम रिमझिम आहे, पाऊस नाही आमच्याकडं, रिमझिम रिमझिम आहे बघा. ते गेलेत वाघूर लावायला, मी आहे वाकून. दोन नंबर मतदान केले आहे ताई, कुणाला सांगू नका बर का. <laughs> नाही नाही दादा साहेब, कुणालाच नाही सांगत. अनिल दादा नमस्कार. गणपती भाऊंकडून. दादा कुठे? घरी का रिक्षा रिक्षावर आहे? गायने काय दिले? गायने काहीच दिले नाही दादा. गोरा दिला होता तो देवा घरी गेला. गायने गोरा दिला होता आशुभाऊ, तो देवा घरी गेला गोरा. झाल्या झाल्याच म्हणजे होतानाच हे झालता, डॉक्टर कडून काढला आम्ही ओढून. गणपती दादा नमस्कार. आता एक मेंढीने आता एक मुलगा दिलाय बघा, आत्ताच झाली डिलिव्हरी, आत्ताच केली. मी गाडीवरती आहे. हो सावकाश सावकाश. काय झाले होते काय कळालंच नाही आशुभाऊ. संध्याकाळचं बकर कोंडायला आलो वाड्याकडे घेऊन आणि कास सुटली होती गायची पूर्ण. म्हटलं आता होईल नाही का, थोड्या वेळाने दुखायला लागलं तिचं, आम्ही मोकळी सोडून दिली, इथं बस तिथं बस. डॉक्टरला बोलवलं तर डॉक्टर म्हटले नाळ तुटल्याला पोटात वासराचा. भाडे सोडले होते, पाच मिनिटं झाले. हो का, <laughs> बर बर दादा. जय बाळूमामा. बाळूमामाच्या नावाने चांग भले दादासाहेब. मेंढी माऊलीच्या नावाने पण छान. हो आशुभाऊ, असा छान गोरा होता, काय सांगू तुम्हाला, लांबलचक मोठा. दोन चार जवळजवळ आठ दिवस गायीने दूध दिलं, नंतर गाय दूध द्यायची बंद झाली. हो मयाच राहिली नाही तर काय करणार नाही का. लय अवघड झालं, नऊ महिने पोच पोटात सांभाळलं तिने, पण एवढं सोपं नाही. धन्यवाद धन्यवाद दादासाहेब.
अं, तिथं मुंबईमध्येच आहे. तुम्ही रात्री आलते दर्शन घेऊन, मी आलते लाईव्हला. जवळ आहे का तुमच्या तिथं मंदिर आहे का तिथं बाळूमामांचं? तुम्ही म्हटले बाळूमामाच्या मंदिरात जाऊन आलोय. चालतंय चालतंय, रिक्षा चालू आहे, चालतंय. सपोर्टिंग कमेंट केली त्याबद्दल धन्यवाद अनिल दादा. नो प्रॉब्लेम, कमेंट नका करू, गाडी चालू व्यवस्थित चालवा, सावकाश प्रवास करा. हो ना, हो ताई, मुंबईमध्येच आहे. आमच्या घरापासून दोन मिनिटा वरती मंदिर आहे बाळूमामाच्या. अरे बापरे, छान की मग. मुंबईमध्ये सुद्धा बाळूमामांचं मंदिर आहे, मस्त की मग. माझ्या मोठ्या ननंदबाई पण आहेत मुंबईवरून. जय मल्हार, जय मल्हार अशोक दादा. जय बाळूमामा. अशोक दादा बोला, कुठून बोलताय तुम्ही? मोठ्या ननंदबाई पण मुंबईवरून येतं, घोडबंदर रोडला असतात त्या राहायला. विजेते वेगळ्या गोष्टी करत नाहीत, ते प्रत्येक गोष्ट वेगळेपणाने करतात. नाचणारा मोर आणि खुर्चीचा जोर कायमस्वरूपी नसतो. काळ संपला की पिसारा आणि पसारा आटपावा लागतो. अगदी बरोबर आहे दादासाहेब. ताई पाऊस नाही वाटतं? नाही अशोक दादा, पाऊस नाही, रिमझिम आहे. या बघा ना, मेंढर थांबलेत. रिमझिम आहे पण लई पाऊस नाही. लावायला आज आपला वाडा उचललाय. मी तिच्या भाजीचं वावर भेटलं एक. सांगली हो, बर बर चालतंय. सांगलीवरून बोलताय का? धन्यवाद धन्यवाद अशोक दादा. जय बाळूमामा. झालंय का चहा पाणी? मी आत्ताच घोडबंदर रोडवरून भाडे देऊन आलो आहे विक्रोळीला. मग ताई साहेब आहे ना, आमच्या मोठ्या ननंदबाई, त्या घोडबंदर रोडलाच आहे दादा राहिला. मी आत्ता आलते, महिन्या महिना झाला असं ताईकडे आले होते मी मुंबईला. तिथंच असतात त्या, त्यांच्या शेजारी एक कॉलेज आहे. मी तुम्हाला ते कॉलेजचं नाव सांगते नंतरच्या लाईव्हला पुढच्या. तिथंच राहतात माझ्या मोठ्या ताई आहेत तिथं. Like done. Okay Ashok दादा, कोकरे किती झाली आत्ता का? अं, चार पाच सहा सात आठ नऊ दहा झालेत. दहा दहा झालेत गणपती भाऊ, दहा दहा झालेत आत्ता. आणि असे त्याच्या अगोदरचे आहेत संसर, त्याच्या अगोदरचे असे आत्ता दहा आहेत. लाईक केले आहे ताई साहेब. नमस्कार नमस्कार बाबासाहेब दादा. ताई आमचं चहा पाणी आत्ताच केलं आहे. हो का? <laughs> तुम्ही काय कुठं रिक्षा उभी केली का लगेच चहा? <laughs> आम्हाला कशाचा लगेच चहा, आम्हाला बकरं कोंडल्याशिवाय चहा नाही दादा. आज तर वाडा उचललाय, गाडीत पाणी सकाळीच भरून ठेवले, सरपण पण सकाळीच काढून ठेवले. फक्त वाघूर आणि शेळ्या बांधायच्या, गाय बांधायची, नंतर आमचा चहा लगेच नाही. काय नाही, जेवण केलं होतं, डब्बा आणला होता सोबत, आमटीन चपाती. धन्यवाद दादा. बरं, आम्हाला पण लागतोय चहा.
तेवढंच फ्रेश होतंय माणूस स्वयंपाक होईपर्यंत. चहा घेतल्यावर थोडं बरं वाटतंय. नाही घ्यायला पाहिजे पण आता घ्यावंच लागते, दिवसभर दमतोय ना छान. <laughs> हो, आत्ता एक झाले पिल्लू. मुलांची संख्या सध्या मुलींची कमी आहे माझ्याकडं. अं, दहा मध्ये फक्त दहा मध्ये फक्त आहे ना एकच मुलगी आहे, नऊ मुलं आहेत. दहा मध्ये एकच मुलगी. बाळासाहेब दादा नमस्कार. काय झालं अनिल दादा? माझ्याकडे मुलींची संख्या कमी, मुलांची जास्त आहे. दादा काय झालं हसायला? बोला पटापट, कमेंट्स करा, लाईक करा. धन्यवाद धन्यवाद. सात जण सीसीला आहे, चला पटकन लाईक करा. व्हिडिओ कसे आहे का अनिल दादा आमचे? शॉर्ट व्हिडिओ बोलून तर व्हिडिओ टाकतच नाही आम्ही. टाकत होतो पहिले, आता बरेच दिवस झाले, आता काय गाण्यांवरतीच व्हिडिओ टाकतोय, तोंडाने बोलून नाही. तुम्ही मागचे असे लॉंग व्हिडिओ बघा ना, आमच्या वाड्यावरचा प्रस पसारा. हो, हे तुम्ही आता शॉर्ट व्हिडिओला तुमच्या कमेंट आहेत त्या बघितल्या मी. असेच होणार आता. <laughs> आता कसे होणार? <laughs> असेच होणार का? हा, एकच मुलगी आहे माझ्याकडं, नऊ मुलं आहेत आता सध्या. ती पण मुलगी हीच आहे बघा, हीच मुलगी तिच्या मम्मी सोबत. सगळी मुलं आहेत माझ्याकडे सगळी. त्या मुलांना मुली कुठून आणायच्या दादासाहेब? आणि दादा मुलांना मुली कुठून आणायच्या? मुलांचं प्रमाणच जास्त झालंय सध्या, मुली कमी आहेत. हा सफेद पण मुलगाच आहे. चिकनी चिकनी मुलं आहे, पण मुलीच नाही तर काय करणार. बोला पटापट. अनिल दादा गावाकडे घर नाही का पंढरपूरला? घर आपलं, जमीन बिमीन, आई बाबा, आई बाबा आणि ते फॅमिली आपली बाकीची. मुंबईला आल्यावर होईल भेट पण अनिल दादा, पण त्यावेळेस तुम्ही लाईव्हला आले पाहिजे नाही का? चला पटापट लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, आमच्या ताईला सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा सर्वांनी. धन्यवाद धन्यवाद, अभिनंदन. होय दादा साहेब, गावाकडे फॅमिली आहे का बाकी? अं, जमीन आपली, घर बीर? आले कधी मुंबईला तर मी सांगल अगोदरच लाईव्हला येऊ ताई इकडं, येतो आम्ही. मी नाही आले तरी पण ही येतात गरक्याला. येऊ आता. आता सध्या नाही का चारा पाणी, आता पावसाचं वातावरण आहे ना, थोडंसं निवांत झालं का मग येऊ मुंबईला. आल्यावर होईन भेट आपली. काय तू रिक्षा म्हटल्यावर तुम्हाला सगळे सगळे स्टेशन कुठं काय कुठं काय ड्रायव्हरांना सगळं माहिती असते तिथलं.
उलट असं म्हणतात आमच्याकडचे लोक, रिक्षावाले लय फिरून फिरून घेतात आणि जास्त पैसे. नाही ताई, आम्हाला घर नाही. नाहीये का गावाकडं घर? चालतंय चालतंय. मला आई वडील पण नाहीत. अरे बापरे. मुलं आहेत ना दादा? रात्री मी विचारलं होतं विद्याताईंना मुलं कुठे, त्या म्हटल्या आई पाठीमागं. मला जमीन नाही ताई. अरे बापरे. चालतंय, काय हरकत नाही दादा. सगळं आपलं इथंच म्हणायचं मग सगळं आपल्या. मी लहानपणापासून मामाच्या घरी राहिलो आहे. बाय. ओके बाय दादा साहेब, काळजी घ्या. Good evening. ताई साहेबांना विचारलं म्हणून सांगा. तब्येत बरी ना त्यांची? वहिनी म्हणत होती म्हणावा पार विसरल्या म्हणून म्हणत होती, असं सांगा निरोप. एकदा या बोलायला, बरं वाटेल. लई दिवस भेटल्या नाही मला. पण मी विचारलं म्हणून सांगा दादा. पीक विमा भरणं चालू आहे. ओके ओके, चालू द्या चालू द्या. बाय. हो, मा मा- मी आठवण काढली होती म्हणून सांगा ताईला बरं का. चालते, बाय बाय. होड. काय प्रॉब्लेम नाही अनिल दादा. मी असंच विचारलं, गाव पंढरपूर आहे ना म्हणून, त्यामुळे विचारलं ना. हो नक्की सांगतो वही साहेब. हो नक्की सांगा. तब्येतीची काळजी घ्या. बोला पटपट. अनिल दादा जाताना सांगून जा. होड. अरे बापरे, हाय. <laughs> रामकृष्ण हरी. जय मल्हार, जय बाळूमामा. ताई साहेब बोला. वहिनी अहो बोला की तुम्हीच. किती दिवस झाले फोन नाही, काय नाही, लाईव्ह वर नाही. कशी तब्येत? लईच पैसा झाला वाटते, छापला लय पैसा तुम्ही सीझनला. होय ताई, तब्येत कशी आहे तुमची? स्वराज कसा आहे? लय आठवण होती मला तुमची लई. किती दिवस यायच्या ना, आता येत नाही ना तुम्ही, त्यामुळे दादाला मी प्रत्येक वेळेस विचारत असते. अनिल दादा धन्यवाद. रोज विचारलं का कुठे गेल्यात मेकअपला, रोज विचारलं कुठे गेल्यात मेकअपला. बिझी आहे हो, मुलांचं स्कूल आहे. हो सांगितलं होतं मला दादांनी. No problem. मुलांकडे तर लक्षच दिलं पाहिजे आहे की नाही? आपलं तर हे रोजच चालू आहे. पण कधीतरी यात येत जा ना आठ दिवसातून. म्हणजे आता दोन तीन दिव महिने मीच लाईव्ह घेतली नाही, व्हिडिओ पण नाही टाकले. पण येत जा असं कधी वेळ असू द्या ताई, काही टेन्शन घ्यायचं नाही, बिनधास्त राहायचं. हो दादा.
जे आपले नशीब नशिबात आहे ते आहे. जे आपल्या नशीब नशिबात आहे ते आहे. हो ना दादा. काय टेन्शन नका घेऊ. या गावाला आले तर कधी. मला दोन मुलगे आहेत. अरे वा, मग छान आहे की. जाऊ दे, त्यांच्यासाठी करायचं, शिकवायचं त्यांना चांगलं. हो म्हणत आहे, हो म्हणत आहे नवरदेव. <laughs> हो म्हणत आहे का नवरदेव? <laughs> नवरदेवांचं चाललंय पीक विमा फॉर्म भरायचं काम ताई साहेब. विमा फॉर्म भरायचं का फॉर्म भरायचं काम चाललंय. या एकदा भेटायला सुंदरताई दादा. अनिल दादा, तुम्ही पण या गावाकडं. घरी काही नाही शेतबीत, या आमच्याकडे फिरायला. तुम्हाला थोडंसं नाही का, जे आमच्याकडे आहे ते देव देऊ थोडंसं तुम्हाला. धान्य वगैरे असतंय गावाकडं माणसांकडं ना का, मुंबईकडं जरा महाग असते. हो, ते पण बिझी आहेत. ओके, चालतंय. चहा घेतला का? मुंबईकडं सगळं कुठे राहतात? आम्ही संगमनेर. संगमनेरला राहतोय आम्ही व ताई. संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर, संगमनेर. अनिल दादा, तुम्ही ऐकून आहे का संगमनेर? गणपती दादा तुम्ही? सुंदर ताई, तुम्ही ऐकले का संगमनेर गावाचं नाव? फड. नाही, आता घेणार आहेत चहा. हो, मग तिथं राहतोय आम्ही. या भेटायला एक दिवस. मग भाऊ मुलं कशी आहेत? मस्त आहे. मुलं पण घरी आहेत. राजगौरी, आई बाबा बरे आहेत. आणि तुमचे भाऊ गेलेत वाघूर लावायला. आता वाघूर लावली का मग न्यायला येतील. बकरं आता शांत झालेत. ह्या बघा, मेथीची भाजीचं शेती. तुम्ही कशा आहेत वहिनी साहेब? मी पण बरी आहे ताई, बरी आहे. काय नाही, आता वळायचे बकरं, खायची भाकर, बाकी काय करणार आहे आपण? जे काम चालू आहे ते चालू द्यायचे आपली. आलेला दिवस आनंदात जगायचा मस्त. ए बाळा, आज पाय पाय आला का? स्कूल बस कुठपर्यंत येते?
संध्याकाळच्या
कुठपर्यंत येते?
संध्याकाळ.
नाही, स्कूल बस आता तुला कुठं सोडलं तिथं? हो ना.
तिकडं माव.
डबा न्यायला होता का? आज पप्पा का नाही आले तुला घ्यायला?
आता.
आता मी मोठं
आता तू मोठा झालाय का? बघ तुला भेटायला आलाय बघ. बघितलं का किती शहाणे आहेत. ओळख झालेली हो ना. बघ बरं किती हुशार आहेत आणि तुमचे मम्मी पप्पा म्हणतात भीती वाटते, ते बघ तुला कसे घ्यायला आले पुढं बघ. हाय का? <laughs> पोर शाळेतला दादू आला इथला आणि त्या कुत्र्यांची आपली त्याच्यासोबत ओळख आहे ना, तो आला तर फार इतकं नवल झालं त्यांना. काय म्हणताय अनिल दादा मग बाकी? घरी जायचं का आता परत? अजून आहे का घरी जाणार आहे? हा ठेवून ये. मग काय चाललंय नवीन? नवीन काय नाही ताई आता. घरी बाजरी आहे, शेतात मका आहे, घास आहे. असंच आपलं बकरांना चारा चारायचा पोटभर. नवीन काय नाही. गौरीताई सहावीला, बाळ चौथीला. काय नाही चाललं नवीन, बरं चाललंय. बरंच म्हणायचं. आहे ते चाललंय ते बरंच म्हणायचं ताई. तुमच्याकडं काय चाललंय म्हणताय? शेतात काय केलंय आता? हड! चाललंय हे बरंच म्हणायचं ताई. कापूस आहे का? बर, काय हरकत नाही. बाजरी वगैरे नाही करते तिकडं तुम्ही? सोयाबीन आहे. आमच्याकडे पण काय काय लोकांकडे आहे सोयाबीन. आमच्याकडे कापूस नसतो एवढा जास्त. सोयाबीन, मका, बाजरी. नाशिक, सिन्नर, संगमनेर बरोबर आहे ना ताई? ओके, अगदी बरोबर. <laughs> अगदी बरोबर दादासाहेब. नाशिक, सिन्नर, संगमनेर बरोबर. मी पण नाही केली नवरदेव करतात शेतात. सिन्नर होऊन पुढे यावं लागेल संगमनेरला. हा बरोबर. सिन्नर तिकडे राहतय. सिन्नर मधून किती वेळ, लय वेळ नसन लागत. मी जात नाही. हा सांगितलं मला दादानी. म्हटले तब्येतच साथ नाही देत शेतात काम करायला. घरीच असतात त्या. दादा जातात फक्त लेबर लोक असले तर. स्कूल असतं मुलांचं. बरे बरे ताई, काय नाही पोरं शिकले तरी बस. अ, सिन्नरवरून लई टाइम नाही लागत दादा संगमनेरला यायला. एक तासाचा रोड असं ना असं मला वाटतंय बरं का. आणि दादा या कधी भेटायला या आणि गावाकडे इकडं कधी तर. पंढरपूरला तर जाता नसाल ना मग तुम्ही?
कमेंट अडकल्या वाटते ना सुंदरताई. अनिल दादा कमेंट करा बरं, कोण आहे अजून सीसीला? आज काय शिकवलं बाळा?
हा.
आज काय शिकवलं?
मला नाही माहित.
इकडं तोंड करून सांगायचं.
नाही माहित.
तू शाळेत गेलता ना म्हणतो मला नाही माहिती. नको बाळा, बसल्या तर बसू दे. तुमचा मुलगा आहे का हा? नाही नाही सुंदरताई, माझा नाही. इथं घर आहे ना शेजारचं, तिथं आपलं घर इथून पंधरा किलोमीटर आहे. माझा दाखवीन मी तुम्हाला लाईव्हला आल्यावर, पण आता तो आला तर तुम्ही लाईव्हला नसेल. दादांना माहिती ना राजगौरी. हा इथं शेजारी घर आहे ना, त्यांचा मुलगा आहे. शाळेतून आलाय, पण त्याला सवय ना, माझ्याकडे येतोय तो. जिथं आपण बकरं घेऊन आहे ना, त्यांचा मुलगा आहे तो. कितवीला आहे बाळा तू?
हा, पण तिकडे गेले पोखरीच्या घर.
हो का, ओके. हा राज आणि गौरी, हा दादांनी बघितलेले आहे दोघांना पण. पण त्याला सवय दप्तर ठेवला का आला माझ्याकडं. छोटी छोटी पिल्ल आहे ना. बालिंगा मारीन बर का बाळा, इकडे बाहेर.
हा.
बालिंगा मारीन बालिंगा.
कुठे?
इथं आतमध्येच असं बघा हे कुठंतरी.
ती बारकी शिंग आहे, थोडी मोठी आहे ना.
बाहेर बस बाहेर, आतमध्ये नको, एखादं पटकन धडक देईन. धन्यवाद दादा. बोला सीसीवरची मंडळी, कमेंट करा, लाईक करा. चला निस्तर वरती बसून गप्पा ऐकू नका. फक्त अनिल दादाच बोला त्यात आणि सुंदर ताई.